नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा ना, याला हात शिलाई करायला चाललंय, फॉल लावायचं. खालून पण हात शिलाई, याच्यामध्ये सुई सुद्धा नाही खुपसत. अशी आहे साडी ही, ट्रेंडिंगची साडी. वरून खालून हात शिलाई, वरून हात शिलाई करायची. किती वेळ झाला बसले मी करत चालले, काय करीत आहे. पण ते बिना फॉलची साडी नाही चांगली दिसत. चाललंय. बघा ही बघा टकली कशी करीत बघा. सगळ्या रीला सगळ्या पाडून टाकल्या सगळ्या बॉक्स मधल्या. भर त्याच्यामध्ये, चल सगळ्या. काय म्हणलं, त्याच्यामध्ये रीला सगळ्या भरून टाक, चल. सगळा धिंगाणा करून टाकलाय, भर लवकर. येड कुठलं. हे बघा, दोन्ही पण साड्या ट्रेंडिंगच्याच आहेत. ही पण साडी, या साडीवरलं हा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज शिवलाय बघा, सेम माझ्यासारखंच पॅटर्न शिवलेलं आहे. ते नाही का माझा इथून बंदाचा, त्यासाठी पहिलं आपण शिवून घालावं लागतं, मग कस्टमर आपोआप म्हणते अहो तुमच्यासारखाच ब्लाऊज शिवा. आणि हे सेम, हे बघा, सेम माझ्यासारखाच पॅटर्न शिवलेला आहे. माझा बघितला व्हिडिओ वगैरे तर लगेच म्हणलं मला पण तसंच पाहिजे शिवून. हे बघा <laughs> कशी हसती बघ ना, कसं हसत आहेत, हसत आहेत कसं. बाबा नाही, मम्मी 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 मला पप्पी दे ना, एक पप्पी दे इकडे. चल चल ना बाई. श्रीषा आहे बघा, आमची गोड श्रीषा आहे. हे बघा श्रीषा, श्रीषा हे भर बाई, किती राडा केला आमच्या श्रीषाने बघा. सगळ्या रिलीचा बॉक्स उघडा घातलाय. आणि याला मी मस्त पायपिंग लावलेली आहे साडीसारखी. हे बघा बोटनेक आहे आणि ही मग अशी बंद बांधायचे. मस्त ब्लाऊज आहे. आणि या साडीवरले ब्लाऊज कसं शिवले बघा, तरी मस्त असं आतमधून पण बाई आहे आणि ही अशी लेस लावलेली आहे, खूपच छान आहे. आणि पाठीमागून ते नॉड लावण्यापेक्षा ही लेस अशी छान दिसते आणि मस्त फुल लावले. आणि ती लेस ब्लाऊजची राहिली होती का उरलेली, हे पूर्ण इथपर्यंत लावून घेतली. असं ही गळा आहे आणि छान असं फुल केलेले, खूपच छान वाटतो घातल्यावर. लेस पण खूप छान आहे. ते नॉड लावण्यापेक्षा ही अशी लेस लावलेली छान वाटते. आणि ते बटरफ्लाय नाही लावले, आपल्याला नॉर्मली थोडं वेगळं काहीतरी केलंय, पण छान दिसते. त्याला हात शिलाई झाली, आता हे हिला पण हात शिलाई करायची. आणि हे पाय एवढ्या राहिल्या आता 2-3 राहिल्या हात शिलाई करायच्या. आणि ब्लाऊज शिवले 2-3, कॉलरचा एक ब्लाऊज शिवला.